भरपूर गर्दी असते, चेंगराचेंगरीचा विषय असतो, प्रवास धगधगीचा असतो. धगाधगीच्या प्रवासातनं तुम्हा आपल्याला फावल्या वेळीत का असेना जेवढा टाइम काढता आला तेवढा टाइम मात्र माझ्या परमात्म्यांच्या भगवत भक्तीसाठी तुम्ही खर्ची पाडला. तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो. विठ्ठल. हो, सांसारिक प्रापंचिक घडामोडींमध्ये तुम्हा आपल्याला टाइम फाळवणारे भरपूर भेटतील, कितीतरी टाइम देणारे भेटतील, परंतु भगवत भक्तीचा विचार आला म्हणजे जीवाला मात्र कुठेतरी आस लागल्यावानी दुरून अंग शेकणारे लोक भेटतात. कोणी तिथपर्यंत पोचत नाही, पण तो जो पोचतो मग तो मात्र भाग्याचा आहे. आणि अशा भाग्याचे तुम्ही आपण गेल्या कितीतरी वर्षापासून, मी म्हणतो कितीतरी वर्ष म्हणायची गरज नाही, अनादी काळापासून तुम्ही आपण भगवत भक्तीचं ब्रीद अंतःकरणात रोवलं असेल तेव्हा हा मात्र महान प्रसंग तुम्हा आपल्याला नशिबी लागतो, अन्यथा लागत नाही. विठ्ठल. कथा श्रवण करणं नुसतं मात्र मौज मस्ती मजा किंवा कानांना गोड लागतं म्हणून जाऊ चला तेवढ्यासाठी नाही. संत महात्मे म्हणतात 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण निर्मिती केली, पण भगवत प्रेमाचा जो साधकतेचा भाव होता तो व्यासजींच्या अंतःकरणात सुद्धा निर्माण होत नव्हता. संतांचे पुरावे आहेत. वेदार्थ सकळ पुराण केले व्यासे निर्माण, परी स्वहित आपुले आपण न घेपे. त्यांनाही ते कळत नव्हतं. मग आमच्यासारख्या 2-5 वस्तू वाचून सांगणाऱ्यांना कळेल असं वाटतं तुम्हाला? नाही कळणार. आणि ते कळावं तेवढ्यासाठी विवेकी महापुरुषांच्या कथा तुम्हा आपल्याला ऐकायला भेटतात. ज्ञानोबाराय तेच सांगतात, तुकोबाराय तेच सांगतात, नाथबाबा सुद्धा तेच सांगतात. नाथबाबा म्हणतात अनुतापावीन भजन घडणार.
माता कथा ऐकाव्या म्हणजे काय झालं? 7 दिवस बाबांना काम नाही, आम्हालाही काम नाही, यावं बसावं आणि 7 दिवस पूर्ण झाले की शेवटच्या दिवशी भोजन घ्यावं निघून जावं, तेवढ्यासाठी नाही. ज्या ज्या महापुरुषांच्या तुम्ही आपण कथा ऐकतो त्यांनी आपल्या जीवनामध्ये कुठल्या प्रकारचं परिवर्तन कोणाच्या माध्यमातून केलं ते शिकणं म्हणजे कथा आहे. विठ्ठल. 7 दिवसात कथा कधी पूर्ण होत नाही. कितीही जोमाने वाचून सांगितली तरी नाही, किती सूक्ष्म भावाने वाचून सांगितली तरी नाही, ते कळत नव्हतं. आणि ते कळत नसल्यामुळे तुकोबाराय म्हणतात की बाबा ही कथा कशी आणि केव्हा कळेल, तर ती कळावी तेवढ्यासाठी भगवान परमात्म्यांनी अवतार धारण केला. आणि अवतार धारण करून मी कोण मी कोण या भावाने वावरत असलेले ब्रह्मदेव होते, ज्यांना सृष्टी निर्माता म्हणून मात्र या भूतलावावर पाठवले आलं, त्यांनाही मी कोणचा थांग लागत नव्हता. परिणाम स्वरूप देवाला दया आली आणि देवाने मात्र त्या ठिकाणी ब्रह्मदेवांना सूचक असलेली व्यापकतेची परिभाषा शिकवण्यासाठी अवतार केला. अंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्री हरी,
अंतरूपी ब्रह्मा उपदेशी हरे,
अंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्री हरी,
अंतरूपी ब्रह्मा उपदेशी हरे,
श्लोकी चारी भागवत.
अवघे श्लोकी चारी भागवत, अवघे श्लोकी चारी भागवत.
हो, तुम्ही आपण सुद्धा त्याच तोडीचे आहोत. तुमच्या आपल्यात आणि ब्रह्मदेवात थोडासाही बदल नाही. ब्रह्मदेवांनी या भूतलावावरची सृष्टी तयार केली आणि आम्ही सुद्धा आमच्या मर्यादेची सृष्टी तयार केली. 2 मुलं, 4 मुले.
ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे.
हे वेगळं आहे, हे वेगळं.
ओके.
संत महात्म्यांनी सूक्ष्म असलेला विचार, ब्रह्मदेवांनी तो सूक्ष्म विचार जाणण्यासाठी नुसतं तप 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 केल्यावर घडलं नाही. ब्रह्मदेवांना आतून मात्र कुठेतरी फिलिंग झालं, मी कोण, आलो कुठून आणि करावं तरी काय, अशा निश्चयाने मात्र ब्रह्मदेवांनी आतून खंती तयार केली. आणि आतून खंती तयार झाल्याशिवाय ती चतुर्श्लोकी भागवत तुम्हा आपल्याला कळणार. आता खंती कोणाकोणाला तयार होते इथून सुरुवात. नवरदेवाला खंती नवरी जिकायची, आजोबाला खंती नातू फिरवायची, पण जीवाला खंती आहे का मला देव भेटायची, देव भेटायला पाहिजे अशी खंती लागणं म्हणजे तुमच्या आपल्या भक्ती प्रांगणात पहिलं पाऊल ठेवणं आहे. विठ्ठल विठ्ठल. आम्ही लहानपणापासून भक्ती करतोय आणि आंबाड्या झाल्या तोपर्यंत आमची भक्ती चालू आहे, भक्ती बंद झालेली नाही. पण बालवाडीतलाच अभ्यास करत बसल्यावर काय होईल? एखाद्या आजीबाईला सांगितलं, तुम्ही मात्र कलेक्टर मधनं रिटायर झालेले आहात, आता तुम्हाला परत बालवाडीत बसावं लागेल. आजीबाई काय म्हणतील? बाबा काय म्हणतील आजीबाई? आजीबाई म्हणतील, आता ते काम माझ्यासाठी उरलेलं नाही, मी माझ्या नातवाला बोट धरून बालवाडीत नेण्याचं काम करेल, मी मात्र बालवाडीत आता बसू शकत नाही. म्हणजे काय, आजीबाईंनी पदव्युत्तर डिग्री घेतली आणि कलेक्टर नावाचं पद भोगलं. आता मात्र पदव्युत्तर डिग्री पूर्ण झाल्यानंतर मला परत रिवर्स बालवाडीत जायची आता गरज शिल्लक उरलेली. तद्वत तुम्ही आपण सुद्धा रोजच बालवाडीचा अभ्यास केल्यावर प्रपंच चालेल कसा? तुम्हाला सांगितलं आता रोज शाळेतच जा, कामाला जाऊ नका, ड्युट्यांवर जाऊ नका कोणी, प्रपंच चालेल? सामान्य प्रपंच जसा उत्तरोत्तर वाढीचा आहे, तद्वत उत्तरोत्तर वाढीसाठी ब्रह्मदेवांनी कितीतरी वर्ष घालवली, पण मात्र त्यांनाही ते कळत नव्हतं. ज्ञानोत्तर पद प्राप्त करून घेण्यासाठी दयावान असलेल्या परमात्म्यांना यावं लागलं आणि दया करून मात्र त्यांना ती वस्तू शिकवावी लागली. आणि ती वस्तू शिकल्यानंतर जगाचा पहिला साधक म्हणून ब्रह्मदेवांना अवतार पूर्ण करावं लागलं. आता साधक म्हणजे नेमकं काय बुवा? साधक म्हणजे काय? ज्याच्याकडे परंपरागत ज्ञानाचा वसा आलेला आहे, जो त्या परंपरागत वशाचा पाईक झालेला आहे, त्या पाईकतेचं जो अनुपालन करतो, जो रोज साधना करतो, त्या साधनावर दृढ राहतो आणि ती साधना थोडीही डगमगू देत नाही, तो खरा साधक. अन्यथा आमच्यासारखे लई बाधक आहे. आम्ही कितीतरी सांगू पण आम्ही स्वतः साधना करणार नाही. पण तुकोबाराय म्हणतात, आम्ही आमच्या परंपरागत साधूच्या परंपरेने मात्र आमच्या साधूंनी आमच्या डोक्यावर वरद हस्त ठेवला आणि त्या वरद हस्ताने आम्ही मात्र साधना करायला शिकलो. घरी साधना करता येत नव्हती. कुठे जायचे? कुठे जायचे? भामचंद्र डोंगरावर जायचे. कशाला? साधक होते म्हणून का नुसते कीर्तनकार होते म्हणून? आम्ही नुसते कीर्तनकार झालो बा. आम्हाला साधही नाही माहीत नाही आणि साधनाही माहिती नाही. साधन नाही, साधना नाही तोपर्यंत आम्ही साधक नाही.
विठ्ठल विठ्ठल
18 पगड जातींमध्ये संत आले आणि 18 पगड जातींच्या समस्त त्या जाती बांधवांना जागृत करण्यासाठी त्यांनी सांगितलं की आम्ही ज्या रस्त्याने जातो तो रस्ता अगदी उच्च कोटीचा आहे. असा कुठलाही महात्मा नाही की त्या महात्म्यांकडे गुरुदीक्षा नाही. असा कुठलाही साधू नाही की तो गुरुदीक्षेपासून वंचित आहे.
तुम्ही आपण प्रवचनात ऐकतो, कीर्तनात ऐकतो, भक्ती विजय सारख्या ग्रंथामध्ये वाचतो. इतके जवळ राहत होते नामदेवराय, इतके जवळ, इतके जवळ, अक्षरशः मूर्तीतला देव आ करून जेवण हाताने खात होता. काय करून? नामदेवरायाच्या हाताने देव जेवायचा, तरी नामदेवरायांना सांगितलं की नामा, तू मला अजून ओळखत नाही. तुमच्या आपल्या देवाऱ्यातला देव आपल्या हाताने खात नाही अजून, मंदिरातली लय गोष्ट लांब आहे. आमचं पोरग ते चिमुकलं ते हाताने भरवल्यावर खात नाही, ते वगळतं. देव कधी जेवायचा आमच्या हातात? ज्यांच्या हातून देव जेवायचा त्यांना देवांनी सांगावं, नामा तू मला अजून ओळखत, तू जरी मला जेवू घालतो तरी तू मला ओळखण्याची अजून तयारीत आलेला नाही. कुठेतरी नाक रगडावं लागेल.
संत वाचोनिया नाम नये हाता, संत वाचोनिया नाम नये हाता. संत वाचोनिया नाम नये हाता, संत वाचोनिया नाम नये हाता. साधने साधित कोट्या गुणे, साधने साधित कोट्या गुणे, जैसे कांतवीण करणे संसार, जैसे कांतवीण करणे संसार.
तैसा हा व्यापार साधनांचा, जैसा कांते विण करणे संसार. एखाद्या वांड माणसाकडे समाज कशा दृष्टीने पाहतो? जाऊ दे, त्याचं लग्नच झालं नाही. काय म्हणतो? लग्न झालं नाही, काही कामाचा नाही.
साधू महात्मे ही तेच सांगतात, संता वाचून या नाम नये हाता, साधने साधिता कोटी गुणे. किती साधने साधा, पण नामाव्यतिरिक्त जर का तुमच्याकडे सगळ्या वस्तू असतील आणि एक नाम नसेल तर तैसा कांतेवीन जैसा कांतेवीन करणे हा संसार, तैसा हा व्यापार साधन. कुठली साधने करा, ती फलद्रूप होणार नाही. तुमचं जीवन फलद्रूप व्हावं, तुमच्या जीवनामध्ये कुठेतरी अनुतापाची रीत तयार व्हावी आणि त्या रीतीसाठी जर का तुमची आपली तयारी असेल तर सद्गुरू हे घरी येतात. सद्गुरूंना शोधावं लागत नाही. देव घरी येतो, देवाला बोलवायची गरज पडत नाही. पण आतून मात्र तुमची आपली तयारी झाली पाहिजे. आणि म्हणून 18 पगड जातीच्या संतांनी प्रत्येक जातीमध्ये येऊन प्रत्येक समाज बांधवांना जागवलं, बाबा आम्ही आमची जी साधना प्राप्त केली ती संत कृपेने केली, जशी तुम्हा आपल्याला प्राप्त झाली. हंस ब्रह्मा त्रिदत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखायानंद शांतामाई बंडोबा बाबा केरोबा बाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नारायण बाबा माने बाबा, हल्ली चालू पूर्ण काळात असलेले सद्गुरू आईसाहेब असतील, आप्पासाहेब असतील, अण्णासाहेब असतील, अनंत महात्म्यांकडून ती परंपरा जिवंत ठेवली जाते. तुम्ही आपण ऐकून आहोत की सूर्यवंशींमध्ये ज्ञानदानाचं कार्य करणारे महात्मे होते, चंद्रवंशींमध्ये ज्ञानदानाचं कार्य करणारे महात्मे होते. सहा सहा आठ आठ पिढ्यांपर्यंत त्यांनी तेच ज्ञान दिलं जे ज्ञान गरजेचं होतं. आणि अशा ज्ञानासाठी जे जे जीवन जगले ते मात्र साधक झाले, साधना केली आणि साधना करून सिद्ध परिस्थितीपर्यंत पोहोचले. तुम्ही म्हणाल महाराज भौतिक युगामध्ये कलियुगामध्ये ते शक्य आहे का? हो, शक्य आहे. कसं शक्य आहे? तर तुम्हाला मी विचारतो, एका पिक्चरमध्ये एका कलाकाराने गायन लिहून ठेवलेलं आहे. त्या गायनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, चांद न बदला सूरज न बदला ना बदला आसमान. पुढे मागच्या काळात मर्यादा होती, आता मर्यादा. मागच्या काळात रीती होत्या. मागच्या काळामध्ये चार वर्णांमध्ये चार प्रकारच्या परिस्थितीत मात्र ते ज्ञानदानाची प्रक्रिया होती, पण आता ते काही राहिलं नाही. बापच वन बाटली तू गलास, तर बेटा म्हणतो मेरा भी पगार हो गया खलास. परिस्थिती बदलली. अगोदर मदिरा या नावाने लोक दुरून लांब व्हायचे, त्याच्याकडे ओढले जायचे नाहीत. आता मदिरेजवळ ओढले जातात. परिस्थिती बदलली. कितना बदल गया, परंतु आजही ती परिस्थिती ज्ञानाच्या बाबतीत बदललेली नाही. पृथ्वी बदलली नाही, आकाश बदललं नाही, वायू बदलला नाही, पाणी बदलला नाही. आणि या सगळ्या पंचमहाभूतांच्या जशा क्रिया बदललेल्या नाहीत, तशी ज्ञानाची भूमिका सुद्धा आजही जशीच्या तशी आहे, तिच्यात बदल झालेला नाही. कारण प्रत्येक संतांचे पुरावे आहेत. ते म्हणतात की बाबा संत बीज पलटे नहीं, जुग जुग गए अनंत, फिर इस धरा पे अवतार धरे, फिर संतन के संत. संत महात्मे त्याच कुळात ज्ञानस्वरूप कुळात अवताराला येतात आणि ते ज्ञान स्वरूप मात्र विचरण करत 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 अनन्य भावाने शरण आलेल्यांना ती वस्तू आदान प्रदान.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, आ ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
कधी अवतरले ब्रह्ममूर्ती संत कधी
प्रत्येक युगामध्ये ब्रह्ममूर्ती संत येतात, जगात अवतार कार्य करतात आणि जे अज्ञानाच्या थारोड्यात पडलेले आहेत, जे दीन आहेत, दुखी आहेत, जे ज्ञानाने मात्र दुर्मिळ दुर्बल आहेत, ज्यांना मात्र बळ नाही ज्ञानाचं, अशा जीवांना त्या ज्ञानाची मात्र भूमिका शिकवतात. आणि अशा संतांना तुम्हा आपल्याला निश्चित स्वरूपाने शरण जाऊन ते ज्ञान आपलंसं करायला पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात ते संत दयाघन असतात, शरणागत वत्सल असतात, ते दीन आणि दुर्बळांना मात्र ती सुखाची राशी प्रदान करतात. एकदा आदान प्रदान झालेली ती सुखराशी प्राप्त झाली तर मग मात्र तिच्यात कमी अधिकपणा येत नाही, तर वाढावा तयार होतो. पायो जी मैने नाम रतन धन पायो, खर्चे न खुटे चोर न लुटे, दिन दिन बढ़त सवायो. नाम रतन धन पायो मैने नाम रतन धन पायो. त्या भक्तवत्सल असलेल्या साधू पुरुषांकडे जावं लागेल. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिनः. तत्वदर्शी संत आजही आहेत. आजही तुकोबारायांसारखं जडजडीत वैराग्य जीवाच्या ठिकाणी तयार होऊ शकतं, पण बाबाजी चैतन्यांसारखे महापुरुष भेटले पाहिजे. आजही ज्ञानोबारायांसारखं ज्ञानी बनता येतं, पण निवृत्ती दादांसारखे महापुरुष भेटले पाहिजे. आजही राजा परीक्षितींसारखं तुमचा आपला उद्धार करून घेता येतो, पण शुकमुनींसारखे महापुरुष भेटले पाहिजे. आणि ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी घडतील तेव्हा मात्र तुमची आपली दशा बदलून जाईल. जीव कोटीतनं बदलून तुम्ही आपण साधक कोटीत जाऊ. कुठे जायचं तुम्हा आपल्याला?
हा, कुठे जायचं? कीर्तनाला जायचं, आलो. कीर्तन आटोपल्यावर कुठे जायचं? घरी जायचं, चाललो. आपल्याकडे ती मेंढपाळ असतात, मेंढपाळ. आणि त्या मेंढपाळांना जर म्हटलं, बाबा तुमचे मेंढ्या थोड्या बाजूला घ्या ना, फक्त तो एक मेंढपाळ एक मेंढीला पुढे असं सावरून धरतो. ती एक खाली उतरली खड्ड्यात की सगळे मेंढ्या एकही शिल्लक मागे राहत. काय केलं? रस्ता बदलून दिला. तसा आम्ही रस्ता बदलून घेतो. ज्ञानाची बाब आली, भक्तीची बाब आली की आमचा रस्ता कन्व्हर्ट होऊन जातो. कन्व्हर्ट करू नका. अनादी काळापासून दुःख भोगत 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 इथपर्यंत आलो. आणि इथे आल्यावर जरी तुम्ही कन्व्हर्ट करत असाल तर फायदा होणार नाही. काय होईल तर नुकसान होईल. नुकसान नुकसान करण्याच्या बेतात तुमचा आपला जन्म नाही, फायद्या करण्याच्या बेतात तुमचा आपला जन्म आहे. कितीतरी जन्म भोगले, कितीतरी योन्या भोगल्या, कितीतरी योन्यांमध्ये जन्माला आलो. अनंत जन्म आम्ही कष्ट सहन करत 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 इथपर्यंत आलो. आणि इथे आल्यावर सुद्धा आम्ही कष्टाचा रस्ता अपनावत असू तर मग फायदा होणार नाही. म्हणून साधू महात्मे आले, साधू महात्म्यांनी हात जोडले, पाया पडले. जोडून या कर चरणी ठेवी तो माथा. नुसतं तेवढंच नाही बोलले,
सकळांच्या पाया माझे दंडवत,
माझे
सकळांच्या पाया माझे दंडवत,
सकळांच्या पाया माझे दंडवत,
सकळांच्या पाया माझे दंडवत.
आपुला रे चित्त शुद्ध करा.
आपुला रे चित्त शुद्ध करा, आपुला रे चित्त शुद्ध करा.
आपल्या चित्ताला शुद्ध करण्यासाठी जसं एखादं मात्र चुलीवर ठेवता येणारं, शिजवता येणारं जे भांडं असतं, त्या भांड्याला स्वच्छ केल्या वाचून त्याच्यात जसा पाक बनत नाही, स्वयंपाक बनत नाही, तद्वत मात्र चित्तशुद्धीशिवाय परमात्म्याची प्राप्ती होत नाही. आणि त्या चित्तशुद्धीसाठी तुम्हा आपल्याला साधन पाहिजे.
विम बार असला की ते भांडे चांगली धुतले जातात, नाही का? निरमा असला की चांगली धुतली जातात, राखीने काळे काही निघत नाही. तद्वत तुमच्या आपल्या जीवनामध्ये साधू आले पाहिजे, साधूंनी साधना दिली पाहिजे, नाही का? आणि साधनेने तुम्ही आपण नित्य साधना केली पाहिजे. जर साधना होत नसेल, साधन नसेल, तर तुम्ही आपण साधक बनू शकत.
करा रे बाबांनो साधन हरीचे, ओ करा रे बाबांनो साधन हरीचे, आ
करा रे बाबानो साधन हरीचे, करा रे बाबानो साधन हरीचे.
करा रे बाबांनो साधन हरीचे, करा रे बाबांनो साधन हरीचे.
करा रे बाबानो साधन हरीचे, करा रे बाबानो साधन हरीचे.
ज्याने कार्याने ते करू नका, ज्याने कार्याने ते करू नका.
धनी कार्याने करू नका, धनी कार्याने करू नका.
ज्याने कार्याने ते करू नका, ज्याने कार्याने ते करू नका.
धनी कार्याने करू नका, धनी कार्याने करू नका.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, ओ हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.